कर्जाला कंटाळून शेतकऱ्याने संपवली जीवनयात्रा जत तालुक्यातील उमदी येथील घटना जत तालुक्यातील उमदी येथील शेतकऱ्याने बँक आणि सहकारी कर्जाला कंटाळून आपली जीवनयात्रा संपवली नागप्पा मदगोंडा पडनुरे अस वय वर्षे एकोणपन्नास असे शेतकऱ्याचे नाव आहे या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे नागप्पा मदगोंडा पडनुरे यांचे उमदी ते अंकलगी दरम्यान शेत आहे द्राक्ष बागाच्या उभारणीसाठी त्यांनी बँकेमार्फत व काही खाजगी सावकारांकडून कर्ज काढले होते दरम्यान दुष्काळी परिस्थिती अवकाळी पावसाचा फटका बसल्याने उत्पन्न घटले होते शिवाय त्यांच्या शेतीचे देखील मोठे नुकसान झाले अशातच बेदाण्याचा दर गरगडल्याने पडनूर यांच्या शेतीचे आणि जगण्याचे आर्थिक गणित कोलमडले अलीकडे ते प्रचंड नैराश्य जीवन जगत होते त्यात शेती उभारणीसाठी घेतलेल्या कर्जासाठी खाजगी सावकार आणि बँकेचे लोकांनी ते भरण्यासाठी सतत तगादा लावला होता परंतु नागाप्य यांची कर्ज परतफेड करण्याची कुवत राहिली नसल्याने त्यांनी गुरुवारी दुपारी स्वतःच्या शेतात लिंबाच्या झाडाला दोरीने गळफास घेऊन के आत्महत्या के केली याबाबत उमदी पोलिसात नोंद झाली आहे ब्युरो रिपोर्ट एस एन मराठी जत